आणि वेळ संपलेली आहे.
पाच पाच
संपलेल्या कुस्तीमध्ये
एकसष्ट पाच कुस्त्या झाल्यानंतर ऐका,
तांबडी पट्टी धारण केलेला अक्षय चोरगे पुणे हे पैलवान विजयी.
एकसष्ट किलोच्या पासून सुरुवात, एकसष्ट, सत्तर,
अक्षय साळवी कोल्हापूर तांबड्या पट्टीमध्ये, एकनाथ बेंद्रे सोलापूर सोलापूर निळ्या पट्टीमध्ये.
चौऱ्याहत्तर आणि ओपन परत ब्याण्णव,
अक्षय साळवी कोल्हापूर पहिला पुकार.
कारण दोन दोन राऊंड प्रत्येकाचे, दोन होतील, तीनही राऊंड होतील आज.
कोल्हापूर टीम मॅनेजर
शेवटपर्यंत मैदान सोडायचं नाही कुणीच आज.
अक्षय साळवी कोल्हापूर दुसरा पुकार.
उद्या फायनल आहे, त्यामुळं
अक्षय साळवी आणि सर पाटील सर हा बत्तीस आणि हर्षवर्धन पटाडे अहमदनगर तांबडी पट्टी बांधून जवळ या आणि विशाल कोकरे सातारा निळी पट्टी.
त्याच्या अगोदर सगळं आपल्याला आटोक्यात आणायचंय, नोंद घ्या.
आणि third and final call Akshay Salvi Kolhapur गैरहजर, एकनाथ बेंद्रे सोलापूर यांना पुढे चाल. हर्षवर्धन पठाडे अहमदनगर तांबड्या पट्टीमध्ये
अतुल डावरे,
आणि विशाल कोकरे सातारा निळ्या पट्टीमध्ये.
चला लालपट्टी बांधा, आखाड्याजवळ या.
दोन्ही पैलवानांना पहिला पुकार.
उदयराज वाघमारे सोलापूर निळीपट्टी आखाड्याजवळ या.
नाथा पवार सांगली तयार, मुतंजर सरनोबत धाराशिव निळ्या पट्टीमध्ये तयार राहायचं आहे.
अतुल डावरे,
कुस्ती सुरू होते आहे.
दोन्ही पैलवान आखाड्याजवळ या. अमित गायकवाड पुणे जिल्हा लालपट्टी विरुद्ध विजय पवार अहमदनगर निळीपट्टी.
हर्षवर्धन पठाडे हात वर करा हर्षवर्धन. विशाल कोकरे सातारा.
हो वा शबास, अशी काटे की टक्कर पहा.
विशाल
शून्य चार गुण फलक. तीन तीन मिनिटाच्या दोन राऊंड मध्ये सर्व काही करायचंय आणि तासन तास चालणार मल्लयुद्ध. आता काळ बदलला, परिवर्तन हा निसर्गाचा नियम आहे आणि म्हणून दोन हजार बारा लंडनच्या ऑलिम्पिकमध्ये ऑलिम्पिकला कुस्ती ठेवायची की नाही हा ऑलिम्पिक संघटनेचा त्यावेळेस निर्णय झाला की कुस्तीत बदल झाले पाहिजेत. कुस्तीत बेसबॉल ठेवायचा का सॉफ्टबॉल ठेवायचा का कुस्ती, मतदान झालं आणि कुस्तीच्या बाजूनं मतदान झालं. कारण ऑलिम्पिकमध्ये जर कुस्ती राहिली नसती तर कुस्तीला निश्चितपणे उतरती कळा लागली असती. ही भारताची मल्लविद्या जगामध्ये पोचली गेली आणि म्हणून त्यामध्ये नियम आले तीन तीन मिनिटाचे दोन राऊंड. पूर्वी वीस वीस मिनिटाचे असायचे, तीन तीन मिनिटाचे तीन राऊंड सुद्धा असायचे. पहिले वीस मिनिटाचे राऊंड व्हायचे किंवा बेमुदत निकाली कुस्त्या, बेमुदत तिकीट लावून मैदान व्हायची आपल्या पुण्यात, कोल्हापूर, सगळं ऑल महाराष्ट्रात. इतकं कुस्तीला झुंडीच्या झुंडी पैलवानांच्या जर रस्त्यावरून चालले लोक पाहत राहायची, असा तो एक काळ होता. आणि संपलेल्या कुस्ती निळी पट्टी बांधलेली पैलवान सुशांत कर, कोल्हापूर विजयी.